इतक्या वर्ष लोकांनी जो विश्वास टाकला आहे तो कामामुळेच टाकलेला आहे. पाण्याचा प्रश्न होता, लाईटचे प्रश्न होते, स्वच्छतेचा प्रश्न होता. या ज्या मूलभूत सुविधांचे जे प्रश्न आहेत ते पहिले सोडवण्यावर आम्ही प्राधान्य दिलं. या भागातील सर्व जनता आमच्या पाठीशी आहे. एक आरोग्यासंदर्भातलं एक चांगला दवाखाना मोठा शासनाच्या माध्यमातून आम्हाला द्यायचं आमचं संकल्पना आहे. काबिल समजतात म्हणून आम्हाला ते पद देतात. त्यांना वाटतं की आपला माणूस आहे, हे आपला प्रश्न सोडू शकतो.
अहिल्यानगर महानगरपालिकांची रणधुमाळी सुरू असतानाच सध्या सगळीकडेच प्रचार सुरू आहे आणि या प्रचारांमध्ये जसं मतदार महत्वाचा आहे तसाच उमेदवारही महत्वाचा आहे. आणि आज आपल्यासोबत आहेत वॉर्ड क्रमांक 5 मधील भाजपचे उमेदवार धनंजय जाधव सर. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, मला सगळ्यात आधी तुम्हाला हे विचारायचंय की जवळजवळ 14वी टर्म आहे की आपल्या घराण्याकडं हे पदही आहे आणि आपण तितक्या उत्तमरित्या भूषवलेलं देखील आहे, लोकांचा विश्वास संपादन केलाय. तर सगळ्यात आधी मला या वॉर्डच्या विकासाबद्दल काय सांगाल आणि आपल्या सगळ्या पार्श्वभूमीबद्दल सुद्धा.
आपण जसं म्हटलं की गेल्या अनेक वर्षापासून आमच्या घरामध्ये नगरसेवक पद हे आहे, तर आपणच सांगितलं की इतक्या वर्ष लोकांनी जो विश्वास टाकला आहे तो कामामुळेच टाकलेला आहे. कारण काम नसतं केलं तर लोकांनी इतक्या वेळा संधी दिली नसती. आणि आपण जर या भागामध्ये पाहिलं तर पूर्वीचा हा 9 नंबर प्रभाग आणि आत्ताचा 5 नंबर प्रभाग, तर सध्या आपण गवळीवाडा येथे आहे. तर पूर्वी परिस्थिती अशी होती की आपण जर पाहिलं की हे जे कॉन्क्रीटचे रस्ते असतील ते मागच्या वेळेस मी नगरसेवक असतानाच त्या ठिकाणी केलेले आहे. त्या भागात पाण्याचा प्रश्न होता, लाईटचे प्रश्न होते, स्वच्छतेचा प्रश्न होता. या ज्या मूलभूत सुविधांचे जे प्रश्न आहेत ते पहिले सोडवण्यावर आम्ही प्राधान्य दिलं आणि त्यामुळं वॉर्ड बदलला, पुन्हा गवळीवाडा हा माझ्या प्रभागामध्ये आला आणि संपूर्णपणे या भागातील सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.
आता या वॉर्डमध्ये तुम्ही सांगताय की आपण व्यवस्थित कामं केलेली आहेत, हे केले, परंतु इथले जे रहिवासी आहेत तर त्यांना दैनंदिन जीवनामध्ये या कामांचा कशा पद्धतीनं उपयोग झाला, काय सांगता?
100% होतो. पूर्वी पाऊस आला तर या ठिकाणी चिखल व्हायचा, पाणी साचायचं, त्या ठिकाणी रेन वॉटर जे होतं ते प्रॉपर जात नसायचं. आणि कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर आपणच पाहू शकता आणि आपणही नागरिकांना विचारू शकता की पूर्वी परिस्थिती कशी होती आणि आत्ता परिस्थिती कशी.
आता आपण सरांसोबतच सगळ्या वॉर्डची एक फेरी मारत आहोत, सगळ्या वॉर्ड आपण निरीक्षण करत आहोत. तर सर, मला तुम्हाला विचारायचंय की इथे तुम्ही जसं म्हणताय तशा पद्धतीनं कामं तर झाली आहेत, परंतु अजून जास्त विकास होण्याची गरज आहे, तर यासाठी तुमचं पुढचं विजन काय असणार आहे?
आता जे मूलभूत सुविधेचा जो प्रश्न होता तो तर आम्ही पूर्ण केलेला आहे. परंतु जर आपण पाहिलं तर या भागामध्ये एक आरोग्यासंदर्भातलं एक चांगला दवाखाना मोठा शासनाच्या माध्यमातून आम्हाला द्यायचं आमचं संकल्पना आहे. त्याचप्रमाणे शिक्षण आपण जर पाहिलं तर या भागामध्ये सर्व गोरगरीब जनता राहत असते, तर त्यांच्या लहान मुलांना एक चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचा सुद्धा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून करणार आहे. कारण जर मुलं शिकली आणि सवरली, मोठे झाले तरच तुम्हाला सांगतो हा समाज हा पुढं जात असतो, हे मानणारे आम्ही लोक आहे. आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे आम्ही प्रभाग क्रमांक 5मध्ये चारही उमेदवार आम्ही भाजपा राष्ट्रवादी युतीचे उमेदवार आम्ही निवडणूक लढवत आहे. आणि त्यांचे जे विजन आहे शहरासाठी, हे नुकतंच आत्ता मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस आले होते त्यावेळेस अनेक वर्षापासून जे अघोषित झोपडपट्टी जी आहे त्याचा जो प्रश्न आहे, म्हणजे त्या लोकांना उतारे मिळत नाही, त्यांना पक्के बांधकाम करता येत नाही, त्यांना पालिकेतून अनेक अडचणी येतात, त्यांना मूलभूत सुविधा देत नाही. त्या संदर्भात बोलताना फडणवीस साहेबांनी, आपणच त्यावेळेस आपण पण त्यावेळेस असाल फडणवीस साहेबांच्या सभेला, तर फडणवीस साहेबांनी स्वतः या विषयावर हात घालून त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी लवकरच होणार आहे. त्यामुळे या भागातील म्हणजे हा जरी भाग नसला तरी आजूबाजूच्या ज्या भागातील ज्या लोकांचे जे प्रश्न आहेत ह्याच्या संदर्भातले, पक्क्या घरासंदर्भातले, ते सुद्धा या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर या भागातील सर्व जनता, ज्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आहेत, त्या आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानेच खरं म्हणजे आमची पुढची वाटचाल चालू आहे.
झाले खरं तर आपण हे पद भूषवत आहात, आपल्या कुटुंबाकडे आहे आणि इथून पुढेही जर लोकांचा तितका सपोर्ट राहिला तर ते राहीलच. तर तुमच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीबद्दल यामध्ये काय सांगाल?
नाही, कसं असतं, पदापेक्षा आपल्या कामाला महत्त्व देणारे आम्ही माणसं आहोत. पद जे आहे ती पद घेणारे आम्ही स्वतः नसतो, तर पद देणारी ही जनता असते. ह्या भागातील जनता आम्हाला त्या पदाच्या काबिल समजतात म्हणून आम्हाला ते पद देतात. त्यांना वाटतं की आपला माणूस आहे, हे आपला प्रश्न सोडू शकतो, त्यावेळेस ते आपल्याला ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि वारंवार अनेक वर्षापासून ही पदं आम्हाला मिळत असतात.
सर, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की जसं आपण अपेक्षा करतो की मतदार हा जागरूक असला पाहिजे, त्याचप्रमाणे उमेदवार हा सुद्धा सुशिक्षित असणं गरजेचं आहे असं सगळ्यांचं मत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, असलंच पाहिजे. म्हणूनच मी LLBचं शिक्षण पूर्ण केलं, कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याचा मला निश्चितच या ठिकाणी फायदा होतो. म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस आम्ही लोक आम्हाला निवडून देतात आणि ते निवडून दिल्यानंतर ज्यावेळेस आम्ही महानगरपालिकेमध्ये जातो तर कुठला प्रश्न कुठल्या नियमाच्या अंतर्गत बसवायचा असतो, कुठलं काम कुठल्या निधी अंतर्गत करायचं असतं, त्याला कुठल्या प्रकारच्या अडचणी आहेत, त्यानंतर महानगरपालिका अधिनियमानुसार कुठलं काम कशा पद्धतीने करायचं असेल हे समजून घेण्यासाठी असं मला असं वाटतं की सुशिक्षित म्हणजे त्याला त्या सर्व त्याचं ज्ञान त्याला असलं पाहिजे, कारण एवढ्या प्रेमाने लोक आपल्याला निवडून देतात, त्याच्यामध्ये अडथळे नाही आले पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं उमेदवार हा शिक्षित असणं जास्त गरजेचं आहे.
अगदीच. आता तुम्ही आता आपला सगळा प्रचार करता आहात, आपलं सगळं प्रचाराची रॅली चालू आहे, त्याचबरोबर आपण सगळ्या मतदारांना भेटतोय, तर या सगळ्यामध्ये आपल्याला मतदारांचा कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय याबद्दल काय सांगाल?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून आम्हाला पाठिंबा जाहीर करत आहेत, नागरिक आमच्या पाठीशी आहेत, कारण त्यांनी पाहिलं की शहराला जर पुढं घेऊन जायचं असेल तर विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा असतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शहराचे आमदार संग्रामभाई जगताप असतील, यांचे हात बळकट करायचे असतील तर भाजपा आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यायचं या सर्व शहरातील लोकांनी ठरवलेलं आहे.
अगदीच. मला सर अजून एक विचारायचं आहे तुम्हाला की तुम्ही सुजयदादांच्या सुद्धा निकटवर्तीय आहात, तर याचा आपल्या प्रचारादरम्यान किंवा आपल्या वॉर्डमध्ये काम करताना याचा कशा पद्धतीनं आपल्याला फायदा होतोय?
हां, मग तेच मी आता सांगितलं की कुठल्याही नेत्याबरोबर काम करत असताना त्यांचं जे विजन असतं, त्यांचे कार्यकर्ते त्यांना नेत्याला फॉलो करत असतात. ज्या पद्धतीने आमचे दोन्हीही नेते ज्या पद्धतीने अहोरात्र लोकांच्या जनतेच्या प्रश्नासाठी कायम भांडत असतात, आपण पाहिलं की शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, ज्या पद्धतीने गेल्या काही काळामध्ये विकास झालेला आहे आणि त्यांच्याकडेच पाहून आम्ही सुद्धा आमच्या प्रभागामध्ये विकास करत आहे, निश्चितच फायदा होतो. जसा नेता असेल तसा कार्यकर्ता असतो.
जसं प्रत्येक वॉर्डमध्ये आपलं विजन असतं त्याच पद्धतीनं जलद गतीनं आपण कोणती कामं पूर्ण करणार आहोत याबद्दलही आपण काहीतरी ठरवलेलं असतं. तर समजा जर तुम्ही या वॉर्डमधून निवडून येत आहात तर जलद गतीनं करणारी म्हणजे तुम्ही कोणती भरीव कामं लवकरात लवकर कराल?
सगळ्यात महत्त्वाचं आम्ही आरोग्याला महत्त्व देणार आहे. आरोग्यासंदर्भातले ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आहे. आणि जर आपण पाहिलं तर अनेक भागामध्ये अजूनही काही प्रश्न आहेत जे की सार्वजनिक शौचालय असतील किंवा त्याची दुर्दशा झालेली आहे. जो नव्याने भाग म्हणजे जुना जो भाग होता त्याच्यामध्ये ते आम्ही पूर्ण केले, पण नव्याने जो प्रभाग माझ्याकडे आलेला आहे त्याच्यामध्ये काही भागामध्ये सार्वजनिक शौचालयाच्या खूप अडचणी आहेत, कारण त्यांची दुर्दशा झालेली आहे. सर्वप्रथम आम्ही त्यांना एकदम चांगल्या प्रकारे करणार की म्हणजे अशा प्रकारचे ते बनवणार की बाहेरून लोक ते पाहायला आले पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही ते बनवणार आहे.
महिलांसाठी याच्यामध्ये तुम्ही काही अजून गोष्टी करू इच्छिता किंवा विद्यार्थ्यांसाठी?
विद्यार्थ्यांसाठी मी आधी आपल्याला सांगितलं की त्यांना कशा प्रकारे चांगल्या पद्धतीचं शिक्षण देता येईल. या भागामध्ये अजून महापालिकेच्या जरी शाळा नसतील तरी महापालिकेच्या माध्यमातून कुठल्या चांगल्या प्रकारच्या शाळा, इंग्लिश मीडियम असेल, सेमी इंग्लिश असेल, ह्या कशा शाळा आणता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि महिलांचं जर पाहिलं आपण, त्यांचं फक्त वेळेवर पाणी आलं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, लाईट चांगले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रोजगाराचा आहे. महिलांच्या रोजगाराच्या हिशोबाने सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. निवडणूक झाल्यानंतर लवकरच आम्ही ती पुढची दिशा आम्ही जाहीर करू.
सर, आता मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट या युतीचा प्रचारादरम्यान आपल्याला कसा पद्धतीने फायदा होतोय?
100% फायदा होतो. आपण जर पहा की भाजपाचं नेतृत्व नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटील साहेब करतायत, सुजय दादा करतायत आणि राष्ट्रवादीचं महानगरपालिकेमध्ये नेतृत्व संग्रामभाई जगताप करतायत. हे दोघेही नेते हे विजनरी नेते आहेत. आणि राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे सुद्धा विजनरी नेते आहेत. गेल्या अनेक वर्षाच्या राज्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर बरेचसे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. कालचाच एक प्रश्न सांगायचा म्हटलं तर माझ्या प्रभागामध्ये तारकपूर सिंधी व पंजाबी कॉलनी त्या ठिकाणी येते. त्यामध्येही अनेक वर्षापासून त्यांच्या जागा ज्या फ्री होल्ड झालेल्या नव्हत्या, ती मी छोटेसं काम आमच्या नेत्यांना सांगितलं आणि त्यांनी लगेचच ते CM साहेबांशी बोलून त्यांचाही प्रश्न आपण जर पाहिला तर त्यांनी तो 2च मिनिटात सोडलेला आहे. त्याच्यावर उचित ती कारवाई लवकरात लवकर होणार आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद आमच्याशी इतकी चर्चा केल्याबद्दल.
Thank you ma'am. Thank you.
या वॉर्डमधून आता आपण धनंजय जाधव सरांशी गप्पा मारलेल्या आहेत, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांचं व्हिजन देखील जाणून घेतलेलं आहे. तर अशाच आता त्यांना देखील शुभेच्छा आणि त्याचबरोबर तुर्तास थांबूयात.